आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. चोरटे एटीएम मशीन घेऊनच निघाले, परंतु नागरिकांनी चोरट्यांचा डाव उलटवला. ग्रामीणसह शहरी भागात देखील चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. नगर शहरात तर एकाच दिवशी 5 ते 6 घरं भर दिवसा फोडून मोठा ऐवज लंपास केलाय. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून आता ग्रामीण भागात देखील आता चोरट्यांनी आपला मोर्चा वळवलाय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची जनावरं, शेळ्या, शेतींची अवजारं, त्यानंतर शेतात असलेली पिके देखील चोरटे चोरून नेतात. नुकतेच शेवगाव तालुक्यात एकाच दिवशी 5 दुकाने व एक मंदिरातील दानपेटी चोरून नेली होती. पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव इथं एटीएम मशीन फोडून घेऊन जाण्याचा प्रयत्न नागरिकांच्या सतर्कतेमुळे फसला. यापूर्वी जिल्ह्यात एटीएम मशीन फोडून त्यातील रोख रक्कम चोरी करण्याचे प्रकार घडले, तर काही ठिकाणी चक्क एटीएम मशीनच तोडून नेल्याच्या घटना घडल्या. अशीच घटना पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव इथं घडली. मात्र नागरिकांमुळे चोरट्यांचा हा डाव फसला, अन्यथा मोठी रक्कम चोरटे घेऊन पसार झाले असते. पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव इथं बुधवारी रात्री 2च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी इंडिया वन कंपनीचं एटीएम तोडफोड करून चोरून घेऊन चालले होते. त्यावेळी कोरडगाव येथील बाळासाहेब देशमुख यांना जाग आली. त्यानंतर देशमुखांनी इमारतीत जाऊन चोरट्यांवर विटकरीचा मारा केला. त्यानंतर आसपासचे नागरिक जमा झाल्याने चोरट्यांनी तेथून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच रात्री गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक सचिन लिमकर, पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण पोटे, चालक किशोर पालवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत एटीएमची मोडतोड करण्यात आली आहे. या एटीएम मधील रक्कम चोरट्यांना काढता आली नाही. एटीएम मशीन गाडीमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, मात्र देशमुख यांच्या सतर्कतेने चोरट्यांचा डाव फसला व चोरटे एटीएम तिथेच टाकून पळून गेले. बुधवारी सकाळी पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तांबे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी इंडिया कंपनीचे भागीदार गणेश भेटवन, बाबासाहेब माने राहणार बीड यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.